आणि वळूयात राजकीय महत्त्वाच्या बातमीकडे. Vidhan parishad सभापती निवडणूक तुर्तास तरी नाही. पावसाळी अधिवेशनात सभापती निवडणूक होण्याची शक्यता कमी आहे. महायुतीमध्ये सभापती निवडणूक घेण्यावरनं मतमतांतर असल्याची ही माहिती सूत्रांकडून मिळतेय. राज्यपाल नियुक्त Vidhan parishad आमदार या जागेसंदर्भात निर्णयानंतरच सभापतीपदाची निवड होण्याबाबत विचार केला जाईल. सभापती निवड यावरनं तूर्तास NCP आणि शिवसेना फार अनुकूल नाही असंही सूत्रांकडनं कळतंय. विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक ही तुर्तास तरी होणार नाही असं कळतंय. यासाठी NCP आणि शिवसेना फारशी अनुकूल नाही असंही कळतंय. राज्यपाल नियुक्त Vidhan parishad आमदार आणि त्या जागेसंदर्भात निर्णय झाल्यानंतर सभापतीपदाची निवड घेण्याबाबत विचार करू असंही समजतंय आणि त्यामुळेच NCP आणि शिवसेना फार अनुकूल नसल्याचं कळतंय. तर राज्यपाल नियुक्त 12 जागांची भरती जेव्हा होईल त्यानंतर आपल्या योग्यतेचा आणि योग्य व्यक्तीला उमेदवार म्हणून दिलं जाईल असंही कळतंय. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय नेमकी तयारी केली जाते आणि आता सध्या सूत्रांकडनं मिळणारी ही जी बातमी आहे त्यात किती तथ्य?
विधान परिषदेच्या सभापतीची निवडणूक तुर्तास या पावसाळी अधिवेशनात करण्याच्या हालचाली मंदावल्याची माहिती समोर येते. याचं प्रमुख कारण म्हणजे एकतर 11 रिक्त विधान परिषदेसाठी 12 तारखेला मतदान आहे, तत्पूर्वीच अशा स्वरूपाचं जर मतदान घेतलं तर NCP कडनं रामराजे निंबाळकर हे सभापती पदासाठी इच्छुक आहेत. राष्ट्रवादीची नाराजी ओढायला नकोय, रामराजे निंबाळकरांचे समर्थक आमदारांची नाराजी ओढवायला नकोय. दुसरीकडे आता जर पाहिलं तर नीलम गोऱ्हे हे पूर्ण उपसभापती पदावर जरी असले तरी सभापती पदाचा चार्ज त्यांच्याकडे आहे, त्याच्या स्वरूपाचं कामकाज ते पाहतायत.
बरोबर.
शिवसेनेची देखील इच्छा फारशी अनुकूल नाही या निवडणुकीच्या संदर्भामध्ये. यामुळे या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये आता तुर्तास ही निवडणूक घेण्याच्या ऐवजी राज्यपाल नियुक्त जागेच्या संदर्भामध्ये कोर्टाचा आदेश आल्यानंतर रिक्त जागा भरल्या जातील, त्याच्याने महायुती आणि भाजपाची संख्याबळ हे अधिक वाढेल आणि त्यानंतरच निवडणूक लढवली जावी अशी स्वरूपाची भूमिका आहे. आपणास माहित आहे की पावसाळी अधिवेशन किंवा कोणतंही अधिवेशन हे फक्त निवडणुकीसाठी आवश्यक नाही. या निवडणुकीचा कार्यक्रम कधीही जाहीर होऊ शकतो. फक्त बहुमताचा आकडा जर राज्यपाल नियुक्त जागेनंतर अधिक सक्षम होतो तर अशा वेळेस निवडणूक करणं हे आवश्यक राहील असं मत महायुतीच्या नेत्यांचं आहे. त्यामुळे कदाचित पावसाळी अधिवेशनामध्ये सभापती निवडणूक तुर्तास होणं जवळपास टाळलं जाईल असं दिसून येतंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर सध्या तरी सभापतीपदाची ही निवडणूक टाळली जाणार असंच कळतंय.